RewatiRecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आपण Raspberry Jelly कशी बनवतात ती बघणार आहोत. आता याच्यासाठी आपण ही पावडर एका भांड्यामध्ये घालूया. 500 ml पाणी आपण घेतलं आहे, त्याला उकळी आणून घेतली आहे. आता गॅस बंद करूया. जेलिंग एजंट आपण हे घालूया पावडर. एक मिनिट आपण पाणी थंड करून घेतलं आहे. थोडं थोडं करून पाणी घालूया आणि ह्याला छान मिक्स करून घेऊया. पूर्ण विरघळून घ्यायचं आहे आपल्याला ही पावडर. काचेचा बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आता हे आपण ट्रान्सफर करूया. त्याला रूम टेम्परेचरवर 45 मिनटं आपण ठेवूया. नंतर आपल्याला 1 तासभर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आपली Raspberry Jelly तयार झालेली आहे. आपली तयार झाली आहे. तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडला असल्यास व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर शेअर करा.